नमस्कार, आज आम्ही शिर्शी येथे आलो असताना कृष्णा लवंदे यांच्या शेतामध्ये यांना मिरचीसाठी आम्ही प्रोडक्ट दिले होते. त्यांच्याबद्दल त्यांनी पूर्ण माहिती दिलेली व आम्ही पण देत आहोत की त्यांनी काय काय फवारले. यांना आम्ही ओलिप, ग्रोमॅजिक, एम I spray आणि भुआस्त्र या चार पाच औषधं दिलेली होती. तरी पण त्यांनी असा भन्नाट रिझल्ट घेतलेला आहे. एकदा नंबर एक. त्यांची आतापर्यंत दीड लाखाची मिरची झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव हर्षलता तानाजी तातने आहे. आम्ही अ, शिर्शी बुद्रुक या गावी आलो आहोत कृष्णा लवंदे सर यांच्या शेतामध्ये. यांच्या शेतामध्ये आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट मिरचीसाठी दिले होते. सुरुवातीला यांना भुआस्त्र, जे की उमणी आळी लागू नये म्हणून त्यांना दिलं होतं. त्यांच्या मिरचीला अ, उमणी झाली होती. त्यांनी उमणीचे फोटो पाहून, उमणी पाहून आपल्याला अ, हे प्रोडक्ट मागितले होते आणि त्यांना हे प्रोडक्ट दिल्यामुळे त्यांना चांगली शाश्वती आली की हे प्रोडक्ट चांगल्या प्रकारे रिझल्ट देतात. आणि त्यांनी मग आपल्याजवळ नंतर भुवास्त्र वापरल्यानंतर ग्रो मॅजिक घेतलं, त्यानंतर ओली पुन्हा ग्रो मॅजिक फवारणीसाठी घेतलं, एम आय स्प्रे प्लस घेतला आणि त्याचा आलेला हा रिझल्ट आहे तुमच्यासमोर. आणि जे शेतकरी आहेत ते आज हिंगोलीला गेलेले आहेत गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आज आम्ही हा मिरची पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपले जे शेतकरी आहेत त्यांचा नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चारशे तीनशे एकोणीस हा नंबर आहे. ज्या बी कोणाला असं वाटतंय की आपण आपल्या शेतामधल्या पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न आलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण ह्या शेतकऱ्यांचा नंबर आहे, त्या शेतकऱ्यांना कॉल करून विचारू पण शकता. आणि जे प्रोडक्ट आहेत ते आपल्या बांधावर मिळाले जातील. त्यांच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर वीस ऐंशी सत्याहत्तर सत्तावीस. आणि इथं ज्यांच्या उपस्थितीमध्ये ही पाहणी चालू आहे असे D T C Alka Sakharam Bobde हे पण इथं आहेत. ज्यांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट दिले असे नानासाहेब देशमुख, जे की लोहगावचे इगल डिस्ट्रीब्युटर आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या अनुभवातून हे कार्य चालतं असे S T C Neeraj family आणि N incoming N T C Wagle family यांचे पण खूप खूप धन्यवाद, ज्यांनी आम्हाला या क्षेत्रामध्ये शिकवलं आहे. आणि आ, तसेच N T C Akshay Goratkar sir, Gangadhar Patil sir आणि I T C Bondre madam यांचे पण खूप खूप धन्यवाद.
शेतकऱ्याचं नाव, गाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
तर अ, शेतकरी अ, कृष्णा लवंदे सर हे शिर्शी बुद्रुक येथ येथील आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस झिरो तीन एकोणीस. हा तालुका जिल्हा परभणी या येथील रहिवासी आहे.
तालुका तालुका जिल्हा. चालतं. आणि तुम्ही त्यांना औषध दिलं तर तुमचं नाव, गाव, पत्ता पण सांगा.
माझं नाव हर्षलता तानाजी चांदणे. आम्ही राहायला परभणी येथे आहोत, अ, परभणीचेच आहोत आणि अ, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर वीस ऐंशी सत्याहत्तर सत्तावीस.
तर तुम्ही हे औषधं संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात देता का कुठं कुठं नेऊन देऊ शकता शेतकऱ्यांना?
अ, तर हे औषधं आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पण जाऊन देऊ शकतो,
म्हणजे शेतकऱ्याच्या बांधावर.
शेतकऱ्याच्या बांधावर.
मग शेतकऱ्याला तुम्हाला माहिती वगैरे जाऊन द्यायची असेल तर त्याच्याबद्दल काही तुम्ही पैसे घेता का फ्रीमध्ये देता?
माहिती फ्रीमध्येच देतो.
बरं, यासाठी परत एकदा सरांचा नंबर सांगा. सर, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे नव्याण्णव साठ बेचाळीस एकवीस.
धन्यवाद.